TEJ PRABHU NEWS मध्ये आपले स्वागत. संकेश्वरचे मदन भटजी यांनी श्रावण मास व नागपंचमी सणाबद्दल काय माहिती सांगितलेले आहे ते आपण पाहूया. TEJ PRABHU NEWS, Sankeshwar.
नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचंद्रावतंसं. या धर्मशास्त्राच्या वाक्यानुसार आपल्याकडे चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून फाल्गुन शुक्ल पौर्णिमेपर्यंत प्रत्येक सणवार हा उत्सवाच्या मागे काहीतरी ज्ञान आणि विज्ञान ह्याची सांगड ही धर्मशास्त्राच्या विवेचनामध्ये विस्तृतपणाने विस्तृत केलेली आहे. आपल्या धर्मसिंधूमध्ये त्याचं विवरण पण फार चांगलेलं आहे. आता आपण गुरुपौर्णिमा केली, त्याच्यानंतर आता उद्याच्या 5 ऑगस्ट 2024 पासून आपला श्रावण महिना सुरू व्हायला लागला आहे. हा श्रावण महिना पवित्र मानला जातो. तत्पूर्वी आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशी या 4 महिन्याला आपण चातुर्मास असं म्हणतो. या चातुर्मासामध्ये विशेष असं सांगितलेलं आहे की या चातुर्मासामध्ये वेगळ्या वेगळ्या देवांना ह्या पृथ्वीचं, या सगळ्या संसाराचं, सगळ्याचं चालन करण्याचं प्रत्येकाला विभागून दिलेलं आहे. त्या अनुषंगानं आषाढ शुक्ल एकादशीला शयनी एकादशी झाल्यानंतर विष्णू क्षीरसागरामध्ये विश्रांतीसाठी जातात आणि ते कार्तिक शुद्ध एकादशीला, ते कार्तिक एकादशीला म्हणजे कार्तिकी एकादशीला ते आणि परत जागृत होत असतात आणि परत ते विष्णू सगळं विश्वाचा संचार करण्यासाठी, सगळं संतुलन करण्यासाठी जबाबदारी घेतात. पण या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये पहिले आषाढी एकादशी ते गुरुपौर्णिमा याच्यामध्ये सगळे गुरु म्हणजे व्यास, गौतम ऋषी, वशिष्ठ ऋषी, विश्वामित्र ऋषी या सगळ्या ऋषींचं आधिपत्य असतं. तिने हे सगळ्या विश्वाचा संचार करतात. त्याच्यानंतरचा कालावधी येतो तो सगळ्या जीवमात्रांचा, त्याला आपण वर्षा ऋतू म्हणतो. आता आषाढ महिन्यामध्ये ग्रीष्म ऋतू सुरू आहे, पण आता श्रावण महिन्यापासून सुरू होणार आहे तो श्रावण महिन्यामध्ये वर्षा ऋतू सुरू होणार आहे. वर्षा ऋतूच्या अनुषंगानं बघायला गेलं तर ह्याचं संचालन सगळे जलदेवता करत असतात. आपल्याला जलदेवता माहिती आहेत. ज्या ज्यावेळी कूप शांत केली जाते किंवा एखाद्या विहिरीचं पूजन केलं जातं, वास्तुशांती केली जाते, त्यावेळी जलाचं पूजन केलं जातं. त्याच्यामध्ये जलदेवतांचं विस्तृत केलेलं आहे. त्या जलदेवामध्ये कूप, मंडूक, त्याच्यानंतर कासव, बेडूक याप्रमाणे नागदेवता पण सांगितलेले आहेत. या नागदेवता एकूण 9 आहेत. त्याला नवनाग असं पण म्हणतात. त्यामध्ये अनंतो, वासुकी शैव, कालियो, मणिभद्रका, शंकुश, शंखपालश, कर्कोटक, धनंजयो असे हे एकूण 9 प्रकारचे नाग आहेत. ते या नागांचं संचलन हे केलं जातं. वास्तविक सापाला म्हणजे नागाला हा सगळ्यांना शेतकऱ्याचा मित्र वगैरे म्हटलेलं जाते, पण त्याला त्याच्याबद्दल भीती पण भरपूर आहे, कारण त्याच्या दंशाने मनुष्याची हत्या पण होत असते, मृत्यू होत असतो. या अनुषंगानं मात्र त्याचं भय निघून जाण्यासाठी नागपंचमीचा उत्सव हा धर्मशास्त्रामध्ये विस्तृत केलेला आहे. तर या श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून श्रावण शुक्ल पंचमीपर्यंत हे नागदेवता सगळ्याचं आधिपत्य करत असतात. त्यांच्यावरतीच हे सगळं अवलंबून असतं. तो सण हा सुविस्तर केला जाते. पूर्वीच्या काळी अगस्त्य ऋषी होते, त्याची एक आख्यायिका या गोष्टीतून सांगितली जाते की त्यांनी नागाला वरदान दिलं होतं की जे जे कोणी तुझे पूजन करतील, नाग चतुर्थीला ज्या स्त्रिया उपवास करतील आणि त्या उपवास करून तुमचं उपवास ज्या दिवशी उपवास करतील त्यांना सुख समृद्धी शांती समृद्धी प्राप्ती होईल. आणि ज्या स्त्रिया नागशुद्ध चतुर्थीला नाग चतुर्थीचा उपवास करतील त्यांच्या बंधूचं ऐश्वर म्हणजे माहेरच्या घराचं सुख वाढेल. एवढा मोठा आशीर्वाद अगस्त्य ऋषीने दिलेला आहे. आणि त्याच अनुषंगानं पंचमी, त्यानंतर पंचमीला आणि परत त्याचं पूजन सांगितलेलं आहे की जसं एखादं व्रत केल्यापासून त्याचा संकल्प केल्यानंतर, कारण संकल्पाविण तपगडे क्षीण असं सांगितलेलं आहे, त्यामुळे संकल्प हा चतुर्थीला होतो आणि त्याचं उद्यापन म्हणजे समाप्ती ही नागपंचमीला केली जाते. त्यावेळी नागांचं पूजन ज्याचे पाच हे दाखवले जातात, पाच म्हणजे रवी, बुध, गुरु, शुक्र. या अनुषंगानं बघायला गेलं तर रवी, सोम, मंगळ, बुध आणि गुरु हे पाच, त्याला गुरुबल प्राप्त होण्यासाठी म्हणून पाच फणाचं वगैरे असं सांगितलेलं आहे. त्याची पाच मुखं सांगितलेली आहेत, पंचमुखाचा तो नाग सांगितलेला आहे. त्याच्यामध्येच पाप, ताप, दुःख, दैन्य आणि पीडा ह्याचा नाश करणार आहे. सुख, समृद्धी, धन, धान्य आणि ऐश्वर प्राप्तीचा तो प्रतीक आहे, म्हणून त्याचं पूजन केलं आहे. ह्या सगळ्या एकाच याच्यामध्ये समाविष्ट असल्यामुळे त्याचं पूजन केल्याचं फलित फार चांगलं आहे. त्यामुळे प्रत्येकानं नागाची चतुर्थीचं स्त्रियांनी पूजन करावं, जेणेकरून त्यांच्या बंधूचं, त्यांच्या पिताचं, त्यांच्या मातृचं, माहेरच्या घराचं त्यांचं ऐश्वर वाढेल. आणि पंचमीला त्याचं पूजन केल्यानंतर ज्या पती घरामध्ये राहतात त्या पती घरातलं त्यांचं सुखसमृद्धी ऐश्वर सगळं संपन्न होईल, हा आशीर्वाद आहे. त्यामुळे सर्वांना नागपंचमी शुभेच्छा आणि सगळ्यांनी या सनातन वैदिक धर्माचं आचरण करून याची माहिती जी आहे ज्या धर्मशास्त्र आहे त्याचं समजून घेऊन केल्यामुळे सगळ्यांना त्याचं आयुष्य आणि लाभ चांगला मिळेल. नमस्कार.